नमस्कार, bhatkanti with Rohi वाहिनीवर सगळ्यांचे मनापासून स्वागत.
अष्टविनायक यात्रेला निघालो आणि चहा पाणी नाश्त्यासाठी टोल प्लाझावर थांबलेलो आहोत. पहिल्या गणपती.
अष्टविनायकातील पहिला गणपती मोरगावला असलेला मयुरेश्वर हा अष्टविनायकातील पहिला गणपती आहे. हे गणपतीचं स्वयंभू आद्यस्थान आहे. या ठिकाणी गणपती बाप्पाने मोरावर बसून उन्मत्त झालेल्या सिंधू नावाच्या राक्षसाचा वध केला होता, अशी आख्यायिका आहे. याचमुळे बाप्पाचे नाव मयुरेश्वर असे पडले. या गणपतीला तीन डोळे व नाभीमध्ये हिरे बसवलेले आहेत. इथे 11 पायऱ्या असून सभामंडपी नंदी आणि कासव अशी सुंदर अशी नक्षीदार आहे. या बाप्पाचं वैशिष्ट्य डावीकडे वळलेली सोंड व डोक्यावर नागराजांचा फणा आहे. नेहमी भगवान शंकराच्या मंदिराबाहेर असणारा नंदिनी येथे मयुरेश्वराच्या मंदिराबाहेर आहे. हे इथले प्रमुख वैशिष्ट्य आहे. मंदिराला चार दरवाजे असून ते सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगाचं प्रतीक मानलं जातं. जर आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीने अष्टविनायक करायचं असेल तर मयुरेश्वराचं प्रथम दर्शन घ्यावे लागते. गणपती बाप्पा मोरया हे गाभाऱ्यातील दर्शन आहे, दुर्मिळ असं दर्शन आहे. मयुरेश्वराच्या दर्शनाने अष्टविनायक यात्रा प्रारंभ होते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.